हिवाळ्यासाठीचा हा पौष्टिक नाश्त्याचा प्रकार आपण पाहणार आहोत. यामध्ये अगदी झटपट बनवून तयार होणारी, अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही मेथी वडी कुरकुरीत क्रंची कशी बनवायची ते आज आपण यामध्ये पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचन तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कुरकुरीत मेथी वडी तयार करणार आहोत. त्यासाठी स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेली मेथीची भाजी घेतलेली आहे एक वाटी. त्यामध्ये हळद टाकलेली आहे, जिरं, दीड चमचा लाल मिर्च पावडर, एक ते दीड चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, त्याचबरोबर पाव वाटी एवढे पांढरे तीळ टाकलेले आहे. तीळ थोडे जास्त प्रमाणात मी घेतलेले आहे. आता आपण हे हलकेसे मसाले सर्व मिक्स करून देणार आहोत. या ठिकाणी मेथीची भाजी शक्यतो घेताना सुकवूनच घ्या, जेणेकरून तुमचे मेथी वडे हे कडू होणार नाही. त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धी वाटी एवढं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदूळ हे तव्यावर भाजून घेऊन ते मिक्सरमध्ये दळून घेऊ शकता. आता हे पीठ देखील यामध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून दिलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत दीड वाटी एवढे बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ घेताना तुम्ही त्याचं प्रमाण हे कमी जास्त देखील करून घेऊ शकता, परंतु या ठिकाणी मी साधारणतः दीड वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे, तर साधारणतः एक ते दीड चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. आता आपण कोरड्या जिन्नस सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि यामध्ये आवश्यकतेनुसार पाणीचा वापर करून छान अशी कणिक मळून घेणार आहोत. साधारणतः या ठिकाणी मी पाऊण ते एक कप एवढंच पाण्याचा वापर करणार आहे. कमीत कमी अर्धा कप आणि जास्तीत जास्त एक कप एवढाच पाण्याचा वापर करून हे पीठ मी छान असं घट्टसर मळून घेणार आहे. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत आहे आणि व्यवस्थित असं ही कणिक मी मळून घेणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल या ठिकाणी अगदी व्यवस्थित असं आपण हे पीठ मळून घेत आहोत. हे पहा, छान अशी घट्टसर आपली कणिक मळून तयार झाली आहे. साधारणतः मला यासाठी पाऊण कप एवढं पाणी लागलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. या ठिकाणी पाण्याचं प्रमाण हे तुम्हाला थोडंसं कमी किंवा जास्तही लागू शकतं. आता याचे दोन समान भाग करणार आहोत आणि याचा छान असा रोल करून घेणार आहोत. हे पहा, रोल करताना थोडासा जाडसरच करणार आहोत आणि रोल झाल्यानंतर तयार केल्यानंतर आपण याला तेल लावून अगदी पाच मिनिटं असंच ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण हा रोल जो आहे कणिक छान अशी शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
आता याला व्यवस्थित मी तेल लावून घेत आहे आणि तेल लावून व्यवस्थित हा रोल मी शिजवून घेणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अशा पद्धतीने व्यवस्थित असा रोल मी करून घेतलेला आहे. आता कढईमधील पाणी देखील गरम झालेलं आहे. यावर अशा पद्धतीने झाकणी ठेवून हा रोल मी व्यवस्थित शिजवून घेत आहे. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे. रोल हा आपला कणिक व्यवस्थित शिजवलेली आहे, शिजवून तयार झालेली आहे. आता थंड करून घेतलेली आहे. अर्ध्या तासानंतर थंड झाल्यानंतर आपण ही व्यवस्थित कट करून घेणार आहोत. याच्या स्लाइस व्यवस्थित कट करून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पातळ किंवा जाड ह्या स्लाइस ठेवू शकता. सर्व वड्या कापून झालेल्या आहे. त्याचबरोबर तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. त्यामुळे आता आपण तेलामध्ये या वड्या पूर्णपणे हाय फ्लेमवर फुल गॅस करून या तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल जास्तीत जास्त कडकडीत गरम तेलामध्ये या वड्या तळून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्याचा भुगा हा कमीत कमी होतो. हे पहा, तुम्ही पाहू शकाल साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये कडकडीत तेलामध्ये या वड्या छान अशा कुरकुरीत तळून होतात. तुम्ही पाहू शकाल परफेक्ट अशा आपल्या या वड्या तळून तयार होत आहे. साधारणतः सहा ते सात मिनिटं एवढा वेळ या वड्या तळण्यासाठी लागतो. सात ते आठ मिनिटं झालेली आहे. वड्या अगदी परफेक्ट तळून तयार झाले आहे. छान कुरकुरीत अशा या वड्या झालेल्या आहे. त्याचबरोबर कमीत कमी भुगा झालेला आहे, अजिबातही भुगा झालेला नाहीये. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट अशा क्रंची कुरकुरीत या वड्या तळून तयार झाल्या आहे. आता मी या वड्या डिशमध्ये सर्व करणार आहे. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व वड्या मी तळून घेणार आहे. आता या मेथीच्या वड्या तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, त्याचबरोबर चिंचेच्या चटणीसोबत देखील छान अशा लागतात. सर्व वड्या मी या डिशमध्ये सर्व करत आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुमच्या काही सजेशन असतील त्या देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तुम्हाला नाश्त्याचे आणखीन कोणकोणते पदार्थ पाहायला आवडतील ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. त्याचबरोबर माझे जर रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातून पाचही दिवस येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, कुरकुरीत मेथी वडी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.